गंगाखेड शहरातील ममता कॉलनी भागात राहणाऱ्या सोळा वर्षीय युवकाच्या अपहरणाची घटना घडली असून या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. ममता कॉलनी भागात राहणाऱ्या सोळा वर्षीय सचिन कसबे यांच्या कुटुंबियांनी अज्ञात समाचार विरोधात मुलाला अपहरण केल्याची तक्रार दाखल केली. सचिन कसबे हा पंधरा जानेवारी रोजी घरातून काही कामानिमित्त बाहेर गेला होता, परंतु संध्याकाळ झाली तरी तो घरी न आल्यामुळे कुटुंबियांनी त्याचा सर्वत्र शोध घेतला. शेवटी कुठेच न आढळून आल्यामुळे अठरा जानेवारी रोजी कुटुंबियांच्या फिर्यादीवरून अज्ञात ही समस्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अज्ञातीप्रमाणे अपहरण केल्याचा गुन्हा दाखल झाल्यानंतर सर्वत्र चर्चा होत असून भीतीचं वातावरण पसरलं आहे. पोलिसांनी देखील या घटनेचा तपास सुरू केला आहे. प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी Aboli Joshi, D L P news, Gangakhed.